राष्ट्रीय आरोग्य अभियान पंधराव्या वित्त आयोगाच्या कार्यक्रमाअंतर्गत Ayushman Bharat block public health unit अर्थात बी पी एच यूचे उद्घाटन कर्जत तालुक्यात जल्लोषात पार पडलं. या भव्य सोहळ्याचं उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या शुभ हस्ते करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आरोग्यदायी भारताच्या संकल्पनेला साजेशा या युनिटमुळे ग्रामीण भागातील नागरिकांचा उच्च दर्जाच्या आरोग्य सुविधा सहज उपलब्ध होणार आहे. तालुक्यातील आरोग्य सेवेचा पाया अधिक मजबूत करण्याच्या दिशेनं हा महत्त्वाचा टप्पा असल्याचं मान्यवरांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाअंतर्गत महिलांच्या आरोग्याशी निगडीत अनेक उपक्रमांची सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे मोफत दंतचिकित्सा शिबिर देखील घेण्यात येणार आहे, ज्याचा लाभ ग्रामीण भागातील शेकडो रुग्णांना मिळणार आहे. आयुष्यमान भारत या महत्त्वाकांक्षी उपक्रमामुळे आज कर्जत तालुक्यातील सामान्य नागरिकांनाही दर्जेदार आरोग्य सेवा मिळणार असून यामुळे सर्वांसाठी आरोग्य सर्वांसाठी समृद्धी हा मंत्र प्रत्यक्षात उतरेल असा विश्वास आमदार महेंद्र थोरवे यांनी व्यक्त केला.
ही संकल्पना नरेंद्रजी मोदी साहेबांनी ग्रामीण भागातील असणाऱ्या सर्वसामान्य लोकांना शहरी भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी आरोग्य सेवा मिळेल याची वाट न पाहता गावामध्येच असणाऱ्या आपल्या परिसरातील आजूबाजूलाच त्या ठिकाणी दर्जेदार सेवा मिळावी, आधुनिक सेवा मिळावी या दृष्टीने बी पी एच यू ही संकल्पना राबवली जात आहे. आणि या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने आपण सारेजण पाहतोय की महिला भगिनींसाठी स्वस्थ नारी सशक्त परिवार ही संकल्पना सुद्धा जी राबवली जाते की शक्यतो महिला या आपल्या मुलांकडे लक्ष देत असतात, कुटुंबाकडे लक्ष देत असतात, वडिलांकडे लक्ष देत असतात, आपल्या पतीकडे लक्ष देत असतात, पण स्वतः मात्र महिला भगिनी स्वतःकडे दुर्लक्ष करत असतात. आणि मग आपल्या कुटुंबामध्ये जर कुटुंब आपल्याला खऱ्या अर्थाने सशक्त करायचं असेल तर घरातील महिला भगिनी ही स्वस्थ असली पाहिजे, ही आरोग्याने पूर्णपणे परिपूर्ण असली पाहिजे, तेव्हा कुटुंब परिपूर्ण असतं. आणि ही संकल्पना नरेंद्रजी मोदी साहेबांनी ही संपूर्ण देशभरामध्ये राबवली जावी, प्रत्येक गावागावामध्ये राबवली जावी या उद्दिष्टाने ही शिबिरांचं आयोजन हे प्रत्येक संपूर्ण देशभरामध्ये आज राज्यामध्ये जागोजागी सगळीकडे सुरू आहे. आणि आज आता आपण गुरव सर तुम्ही सांगितलं की जसं आपण या शिबिरांचं उद्घाटन सुरू केलं, मोठ्या प्रमाणात जनतेतून लोकांमधून प्रतिसाद त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे. तर अनेक समस्या, आरोग्याच्या समस्या लोकांमध्ये आहेत आणि या समस्या जर आपल्याला दूर करायच्या असतील तर आपल्याला खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचण्याची अत्यंत गरज आहे. आणि म्हणून नरेंद्रजी मोदी साहेबांनी नारी शक्ती ही राष्ट्रशक्ती आहे आणि म्हणून या संकल्पनेतून सशक्त नारी या देशाची असली पाहिजे आणि म्हणून स्वस्थ नारी सशक्त परिवार ही सुद्धा संकल्पना राबवली जात आहे.
या उद्घाटनाप्रसंगी रायगड हॉस्पिटलचे सीईओ डॉक्टर कुशाग्र पटेल, वैद्यकीय अधिकारी भालचंद्र सोनवणे, आरोग्य अधिकारी डॉक्टर नितीन गुरव, डॉक्टर विजय म्हस्कर, बालरोगतज्ञ डॉक्टर विजय देशमुख, दीपक बेहरे, बीडीओ सुशांत पाटील, किरण शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाडसह ऋषभ लोकरे, कर्जत.